कुडाळमध्ये राणे हॉस्पिटल आणि रोटरी क्लबच्या वतीने मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत महाराष्ट्रासह गोव्याच्या हजारो स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. पहाटे पाच वाजता स्पर्धेला सुरुवात झाली. पाच, दहा, सोळा व एकवीस किलोमीटर अशा स्वरूपात ही स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेचं उद्घाटन सिंधुदुर्गाचे जिल्हाधिकारी अनिल पाटील, माजी आमदार वैभव नाईक व भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. या स्पर्धेत सिंधुदुर्गासह रत्नागिरी, मुंबई, पुणे व गोवा येथील स्पर्धकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. या निमित्ताने संपूर्ण कुडाळ नगरीला स्पर्धेचं स्वरूप प्राप्त झालं होतं.
अ, नमस्कार. आज जी तेरा जुलै रोजी संपन्न झालेली कुडाळ मान्सून रन ही अ, देश देशासाठी पूर्ण ज देशातून त्याच्यासाठी स्पर्धक आले होते आणि एकंदरीत बाराशे स्पर्धक होते. पाच किलोमीटर, दहा किलोमीटर, सोळा किलोमीटर आणि एकवीस किलोमीटर अशा चार कॅटेगरीमध्ये ही स्पर्धा घेण्यात आली. याच्यामध्ये एज कॅटेगरी वाईज देखील अ, बक्षिसेस देण्यात आली आली होती. Open category forty five to fifty five एजमध्ये पुन्हा male female, fifty five to sixty five male female category and more than sixty five male female category, एवढ्या मोठ्या प्रमाणात सर्वांना बक्षीसही देण्यात आली.
कुडाळ मान्सून रन दोन हजार पंचवीस या सेकंड एडिशनमध्ये अ, मुख्य प्रायोजक होते राणे hospital and medical research centre Kudal, सहप्रायोजक rotary club of Kudal होतं. त्याचबरोबर इतरही वेगवेगळे स कुडाळ सायकल क्लब, सायकलिस्ट असोसिएशन सिंधुदुर्ग, त्यानंतर I M A संपूर्ण टीम, ही सगळी हे होत असताना बाराशेच्या वर यावर्षी जेव्हा रजिस्ट्रेशन झाली त्याचा दुसरा फायदा असा झाला की स्थानिक कोकण पर्यटनाला सुद्धा त्याची मदत मिळालेली आहे. कारण साडेपाचशेच्या वरती जे जिल्ह्याबाहेरील रनर आलेले होते ते गेले दोन दिवस कुडाळ आणि कुडाळ परिसरामध्ये हॉटेल्समध्ये थांबलेले होते. याचा अर्थ या मॅरेथॉनचा इतरसुद्धा व्यावसायिकांना एवढा फायदा झालेला आहे की या माध्यमातून कोकण पर्यटनसुद्धा हा खूप मोठा महत्त्वाचा फॅक्टर या मॅरेथॉनच्या विषयावरनं पडणार आहे. आणि म्हणूनच टीम के एम आरच्या वतीनं येणाऱ्या काळामध्ये यंदा बाराशेवरती थांबवण्यात आलं, परंतु पुढच्या वर्षी हाच टप्पा मगाशी सांगितल्याप्रमाणे पाच हजारच्या क्रॉस करण्याच्या निमित्ताने पुन्हा एकदा पर्यटनाचाच विषय हा आम्ही पुढे घेऊन ही मॅरेथॉन पुन्हा एकदा नव्या दमाने, नव्या प्रेरणेने आयोजित करणार आहोत. धन्यवाद.
राणे हॉस्पिटल आणि त्यांचे सहकारी यांनी ही जी स्पर्धा आयोजित केली त्या स्पर्धेमध्ये ज्या पद्धतीने लोकांनी सहभाग घेतला त्या ती बघता लोकां लोकांना जे अपेक्षित असतं आणि ज्यावेळी ते घडतं त्यावेळी लोक त्याला प्रतिसाद देतात, त्याचा अनुभव आजच्या या निमित्ताने आला. आणि आरोग्याची काळजी घ्यावी ह्याची कार्यशाळा घेण्याबरोबरच त्या कार्यशाळेच्या बरोबर जेव्हा खऱ्या अर्थाने मान्सून रन घेतली जाते तर त्यामध्ये आरोग्याची काळजी हा एक जो आपण नेहमी म्हणतो किंवा घेतली पाहिजे घेतली पाहिजे म्हणतो, तर त्या आरोग्य आरोग्याची काळजी घेतली पाहिजे तर असं नसून ती कशा पद्धतीने घ्यायची त्याचा हा एक भाग म्हणून लोकांसमोर आला आणि त्याबद्दल मनापासून राणे हॉस्पिटल आणि त्याच्या सहकाऱ्यांना धन्यवाद.